कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शंभर दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत सर्वांनी चांगली मेहनत घेतली आहे. सर्वांची कामगिरी चांगली दिसतीये. हीच ऊर्जा शंभर दिवसांपुरती मर्यादित न ठेवता कायम ठेवावी अशी सूचना सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव तथा पालक सचिव सीमा व्यास यांनी केली आहे. क्षेत्रीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत जिल्हा नियोजन समिती सभागृहात आढावा बैठक झाली. यावेळी रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी संगणकीय सादरीकरण करत केलेल्या कार्यवाहीबाबत सविस्तर माहिती दिली. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पोलीस विभागाचे सादरीकरण केले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी जिल्हा परिषदेचे सादरीकरण केले. विभाग प्रमुखांनी सविस्तर सादरीकरणाची तयारी ठेवावी. अचानकपणे कुणाच्याही कार्यालयाला भेट दिली जाईल हा उपक्रम शंभर दिवसांपुरता मर्यादित न ठेवता त्यापुढेही कायमस्वरूपी चालू ठेवावा. विशेषतः कार्यालयीन स्वच्छता आणि गुड गव्हर्नन्सवर विशेष भर द्यावा. हीच ऊर्जा कायमस्वरूपी सर्वांनी ठेवावी, त्यासाठी अधिक मेहनत घ्यावी अशा सूचना पालक सचिव श्रीमती व्यास यांनी दिल्यात. यानंतर व्यास यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा पुरवठा विभाग, नगरपालिका प्रशासन, अस्थापना, उपचिटणीस, महसूल या शाखांना भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर सभागृहाची पाहणी केली. केलेल्या कार्यवाहीबाबत समाधान व्यक्त करत सर्वसामान्यांचे काम प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घेण्याबाबत त्यांनी विशेष सूचना केल्यात.